शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. एका शेतकऱ्याने मला प्रश्न पाठवला आहे, कालच पाठवला आहे. नंबर आहे 9921613168 आणि त्यांनी एक छोटासा व्हिडिओ पाठवला आहे. व्हिडिओ बघा, तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत की सोयाबीनच्या सगळ्या शेंगा ज्या आहेत ह्या शेंगा खाली पडल्या आहेत. पॉड ड्रॉपिंग, पॉड म्हणजे ज्या कोवळ्या शेंगा असतात सोयाबीनच्या, व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण शेंगा खाली पडल्या आहेत. ठीक आहे, अशा परिस्थितीमध्ये जर हे प्रमाण खूप जास्त वाढलं, म्हणजे इथे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की खूप मोठ्या प्रमाणावर पूर्ण तासांमध्ये शेंगा पडलेल्या आहेत. ह्या शेंगा का पडलेल्या आहेत <clears throat> याचं जर कारण आपण समजून घेतलं, म्हणजे इथे मी पॉज केलं, तुम्ही जर बघितलं तर एका झाडावरच्या साधारणतः 15-20 15-20 शेंगा पूर्णपणे पडलेल्या आहेत. दाणे भरण्याची अवस्था आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये याला 3-4 कारण आहेत. पॉड ड्रॉपमध्ये एक, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव, नंबर 2 दाटण होणे. <clears throat> ज्या लोकांनी 30 किलो 40 किलो बियाणं पेरलंय त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ही समस्या सगळ्यात जास्त मिळेल. 3, अपूर्ण सूर्यप्रकाश. गेल्या 4 दिवसापासून किंवा आठवड्यापासून जर सूर्यप्रकाश नसेल तर हा प्रॉब्लेम तुमच्या शेतामध्ये दिसेल. 4, शेंगा खाणारी अळी, शेंगा कुरतडणारी अळी जर त्या ठिकाणी असेल, म्हणजे अळीचा प्रादुर्भाव असेल तरीसुद्धा शेंगा गळू शकतात. अन्नद्रव्याचा अभाव, <clears throat> बुरशीजन्य रोगांचा अभाव, अपूर्ण सूर्यप्रकाश, दाट किंवा अतिरिक्त बियाण्याचा वापर आणि न्यूट्रिएंट मिसमॅनेजमेंट म्हणजे अन्नद्रव्यांचा पुरवठा न होणे, यामुळे ह्या सगळ्या अडचणी येऊ शकतात. आता लोकांची इच्छा काय, एकच उपाययोजना सांगा की प्रॉब्लेम स्टॉप झाला पाहिजे, नाही होणार. यापुढे लक्षात ठेवा, 15 किलो प्रति एकर किंवा 20 किलो प्रति एकर यापेक्षा जास्त बियाण्याचा वापर करू नका. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, जेणेकरून अशा समस्या उद्भवणार नाही. आत्ता ज्या शेतकरी बांधवांना अशी समस्या दिसत असेल अशा शेतकरी बांधवांनी प्रतिपंपासाठी मी फवारणी सांगतोय, फवारणी लिहून सुद्धा दाखवतोय जेणेकरून तुम्हाला थोडंसं समजेल, तोंडी बोलल्यानंतर कळत नाही. BSF कंपनीचं मेरिवोन नावाचं औषध आहे, हे 8 ml घ्या, 80 मिली याचा डोस आहे प्रति एकर, 10 पंप तुमचे गेले पाहिजे. सोबत के सर्ज नावाचं औषध आहे Patil Biotechचं, 5 ग्राम, याचा डोस हा 50 ग्राम प्रति एकर आहे, तो गेला पाहिजे. अळीसाठी तुम्ही कोराजन घेऊ शकतात किंवा पोकलँड मिळालं तर पोकलँड घ्या, 25 मिली 250 ml याचा प्रति एकर डोस आहे. आणि स्टिकर, कुठल्याही कंपनीचं सिलिकॉन स्टिकर घ्या, ब्लेस सुपर 5 ml याचा प्रति एकर डोस हा 50 ml आहे. या पद्धतीने जर तुम्ही 15 लिटर पाण्यासाठी ही फवारणी जर केली तर तुम्हाला ह्या अडचणीतून सुटका करता येईल. मेरिऑन जे बुरशी नियंत्रण करेल, केसर दाणे भरण्यासाठी मदत करेल, अन्नद्रव्याची कमतरता दूर करेल, अतिशय जबरदस्त औषध आहे, पण 50 ग्राम प्रति एकर जायला पाहिजे. पोकलँड किंवा कोराजन घ्या किंवा डेलिगेट घ्या किंवा अळीनाशक कुठलं इमामॅक्टिन घ्या, जे तुम्हाला चांगलं वाटेल ते अळीनाशक घ्या आणि स्टिकर, अशी फवारणी करा जेणेकरून आपल्याला शेंगा गळणे ही समस्या थांबवता येईल. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.